महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Bharatiya Janata पार्टीच्या विसापूर मंडळाची नवी कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आले. विसापूर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या सभागृहात झालेल्या या बैठकीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आले. या बैठकीला युवा नेते वैभव पाटील, ज्येष्ठ नेते सुनील पाटील आणि मंडळ अध्यक्ष उदय राजोपाध्ये यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना वैभव पाटील म्हणाले, पक्षाने युवा कार्यकारिणीवर जो विश्वास दाखवलाय ती केवळ एक जबाबदारी नसून जनसेवेची सुवर्ण संधी आहे. भाजप हा शिस्तप्रिय पक्ष असून गोरगरीब आणि सर्वसामान्यांसाठी काम करणे हेच आपलं मुख्य ध्येय आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये आपली ताकद दाखवून देणे हीच तुमची खरी परीक्षा आहे. ज्येष्ठ नेते सुनील पाटील यांनीही आपले विचार मांडलेत. ते म्हणाले, भाजप हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. येथे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला योग्य संधी मिळते. पक्षाचे लक्ष नेहमी कार्यकर्त्यांच्या कामगिरीवर असते, त्यामुळे परिश्रम व प्रामाणिकपणाने काम करणाऱ्यांचे भविष्य निश्चितच उज्ज्वल आहे. या बैठकीत किसान मोर्चा, महिला आघाडी आणि युवा मोर्चा यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड पारदर्शक आणि एकमताने करण्यात आले. प्रत्येक मोर्चात नवे आणि उत्साही चेहरे आल्याने मंडळाच्या पुढील वाटचालीसंदर्भात आशावाद व्यक्त करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या शेवटी मंडळ अध्यक्ष उदय राजोपाध्ये यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की कार्यकर्त्यांनी स्थानिक पातळीवरील गटतट विसरून भारतीय जनता पक्ष हाच आपला गट मानून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काम करावे. त्यांनी उपस्थित सर्व मान्यवर आणि कार्यकर्त्यांचे आभार मानत पक्ष शिस्त आणि जनसंपर्क हेच आपल्या कार्याचे दोन आधारस्तंभ असल्याचं स्पष्ट केले. Bureau report, seven star news.